श्याम्या, उभं राहून क ख ग म्हणून दाखव.
क कमळाचं, क ख खराट्याचं, ख ग गणपतीचं, ग घ घराचं, घ च चमच्याचं, च छ छत्रीचं, छ.
बैस खाली. रावल्या, तू उभा राय.
बोला मास्तर.
बोला म्हणजे मग लग्नात येईल का तू?
नाही सर.
चाल, 12 कडे म्हणून दाखव.
क का की की कु कु के के को को कम का, ख खा खी खी खू खू खे खे खो खो खम खा, ग गा गी गी गु गु गे गे गो ग गम गा, घ घा घी घी घू घू घे घे घो घो घम घा, च चा ची ची चू चू चो चमचा, छ छा छी छी छू छू छे छे छम छा.
बैस खाली. पोट्या हो, मले सांगा पाणी कसा पडतो?
मास्तर, ढगरडते तेव्हा पाणी पडतो.
अरे झांगडगुत्त्या, तसा नाही पडत पाणी. समुद्र आहे ना, त्याच्या पाण्याचं बाष्पीभवन होतं, मग त्याच्या पाण्याची वाफ वर जाऊन ढग बनती, मग पाणी पडतो. समजलं का सगळ्याला? कोणाला काही प्रश्न असेल तर विचारा.
ओ मास्तर.
काय प्रश्न आहे तुला, विचार.
भात कावा भेटणार आहे? म्या परात बी आणेल संग.
अरे खरजुल्या, शाळेत काय साठी तू?
भात खायसाठी.
अरे पिसाळेल, तो या घरची तुला शाळेत काऊन पाठवते?
मी गावात मोकर हिंडूनी म्हणून मला शाळेत पाठवते.
अरे शाळा शिकसोन तर नोकरी लागसोन.
मास्तर, मला नोकरी लागलं, मला नेता बनणे आणि नेता शाळा नसतो शिकेल राहत, अनपड जात असतो.
पोट्या हो, माझ्याकडे पा.
काऊन सर, तुम्ही तोंडातून बेंडकी काढणार आहे का?
अरे बिगडे लावल्यात, जादूगर आहे का मी तोंडातून बेंडक्या साप काढायला? हाजरी घ्यायची आहे, पुढं पा सगळ्यांना.
घ्या सर.
विकास.
Yes sir.
याचं नुसतं नाव विकास आहे, पण याच्या मेंदूचा काही विकास नाही उरायला. आकाश.
हजर आहे मास्तर.
याचं नाव आकाश आहे, पण ह्यो तो जमिनीवर.
मग आ बाळात घर बांधू का?
राहुल.
हजर आहे मास्तर.
जरा कमी आरडना, बैरानी मी. शामराव जळके.
येले मास्तर.
शकुंतला.
Yes sir.
Bomble, sorry Komal.
Yes sir. मास्तर, मुताल जाऊ का?
खिशात मुततो का माया? पाणी कमी ढोसत आहे ना, 5-5 मिनिटं लगवीत तुले. श्याम्या, उभा राय.
बोला सर.
मले सांग, सफरचंद वर फेकलं तर ते खाली काऊन येतं?
सफरचंदाची मर्जी, ते खाली येईन नाही तर वर जाईन, तुम्हाला काय तकलीफ त्याची?
अरे बिंडो, गुरुत्वाकर्षणानं सफरचंद खाली येतं. न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला होता.
सर, पाणी प्यायला जाऊ का?
कळ मार जर शिक, अर्धा घंटा उशिरा पाणी पिलं तर मरणार नाही तू. जरा अभ्यासाकडे लक्ष द्या, शाळा शिक्षण तर मोठे वासान.
सर, मी आता ऐकेले, शिकून मोठे होऊस तर घरदार इकून मोठे व्हा.
दलिंद्रिया, येणारी पिढी भीक मागन तुई.
सर, तुम्ही तोंडी परीक्षा घेणार होता ना आमची? या पोर डोके चाल राहते खरे. सर, ध्यान द्यायचं की काम आहे का?
बरं झालं ध्यान द्याल तो. चला पोट्टे हो, मले सांगा साता पाचा किती?
35.
वा, गुड गुड. आता मले सांगा, सूर्य कोणत्या दिशेने उगवतो?
पूर्व.
दिशेने.
अरे वा, हुशार झाले तुम्ही तर. आता मला सांगा, एक दिवस किती तासाचा असतो?
24 तासाचा.
वा, उत्तम. उत्तमचा भाऊ अतिउत्तम.
खरे, तू सगळ्या प्रश्नाची उत्तर माहितीये का? नाही रे, सरला प्रश्न विचारा ना तर फक्त तोंड हलवायचं, काही बी म्हणलं सरला ऐकून येत. असं आहे का ते?
पोराओ, मला सांगा, सौर ऊर्जा कशापासून बनते?
सूर्याच्या किरणापासून. तू है मेरी किरण. मास्तर द्या, ए मास्तर द्या, मास्तर.
काय म्हणलं तो खरजुल्या? इकडे ये, पुढे ये. काय म्हणून राहिला मास्तर तुला काय वाटलं मला ऐकून येत?
सर निसता नाही, ते विकास बी तुम्हाला का वाटतं शादीवर आला.
विक्या, पुढे ये, हराम खोरा.
सर म्या काही नाही म्हणलं. तू बी म्हणत नव्हता का मास्तर द्या, मास्तर द्या?
हराम खोरा हो.
मले कोण बळजबरी मार खाऊ घातला रे? आयडिया तोच दिलती ना.
पोट्टे हो, मी एकदा बैर येतो तर आवाज नाही करायचा. शकुंतला, तू नाव लिहून तू जे बोलन त्याच.
हाव सर. श्याम्या, असा कान लाव आणि बेंच वाजल्यावर पा किती भारी आवाज येतो. हाव यार. राहुल, श्याम्या, तुम्ही बोलू नका बरं का, आणि तुमचं नाव लिहिन मी. मी बोललो तरी का? मी पाहिलं तो तोंड हालत होत. माझ्याकडे काय पाहू राहिली? आजकाल पोरं बी सेफ नाही राहिले. विक्या, शाळा सुटल्यावर आपण बोर आणू चोरून जाऊ ना. चोरीच्या गोष्टी खायला लय गोड लागत्या. तुम्ही दोघं बोललो का बरं का, नाही तुम्ही नाव लिहिन. आम्ही का बोललो? आता बोलत नव्हते का तुम्ही? लिहू मग नाव. तसं बी आम्ही शाळेत मार खायला आणि भात खायला येतो.
लय आवाज येत होता बाहेर, कोण कोण बोलत होत?
सर, ते मागचे दोघं.
करे खरजुल्या हो, लहानपणी तुमच्या नरड्यात बेलनं घातला होता का?
सर, मी नाही बोललो.
खोटं बोलू आले का? पुढे या दोघं बी.
सर, खरंच आम्ही नव्हतो बोललो.
मला शिकू राहिले का? आता दुसऱ्या बारची जर बोलले ना तर नरड्यात बोळा खुपसून देईन, जिंदगीभर बोलता येणार नाही.
या मास्तरला ना आज माराचं. शाळा सुटल्यावर आपली चिल्ली गँग घेऊन येऊ आणि मास्तरची गाडी आडू.
पोट्या हो, इकडे लक्ष द्या. आज मी तुम्हाला शिकवणार आहे वजाबाकी. श्याम्या, उभा राय.
छडी आणायची का सर?
अरे केकड्या, मी काय सांगतो ते ऐक.
बोला सर.
तो याकडे जर 5 आंबे, त्यातले तो 3 आंबे खाल्ले तर खाली किती आंबे उरले?
एक बी नाही.
अरे सडेल दिमागाच्या, 2 आंबे उरन ना खाली.
मास्तर, मी एक लकाईच खात नाही, ते दोन उरेल आंबे मी राहुलला खाऊ घातले. चला, भाताची सुट्टी झाली.
ए पिस्तुल्या, शिकू राहिलो मी अजूक.
मास्तर, जितका पगार तितका शिकवा जा, तसं बी सगळं डोक्याच्या वरून जाता आमच्या. हो, मला भात द्या. देऊ राहिलो ना, होऊन झाला का भात? हो, मला खलडण द्या खालचं. खलडण नाही द्यात, बळजबरी भात जाळू का? मला खलडणच आवडतं. अरे मी कुठून आणू खलडण? घरून तव्यावर बनवून आणू का? ओ चिचा, मला शिल्लक भात द्या. आधी थोडसा खाय मग डबल ये. नाही हो, आता शिल्लक द्या. इतका काय का त्याला वतनी ना भात. हो, मला खलडण द्या. बघूनच टाकीन तो डोक्यात. खलडण कुठून आणू रे मी? जाळू का भात?
मस्त मसाला मार के खातो आता. श्याम्या, माया भातावर टाकरे जरसा मसाला. घेतोय हातानच. माया बी भातावर टाक रे. जाय रे भाऊ, 2 रुपयाची पुडी आणली मी. टाक रे यार जरसाक. टाक रे राहुल त्याला पण थोडसा कस टाक. माया बी भातावर टाक रे. ए भाऊ, मलकी उरंका खाली. थोडसा टाक रे यार. थोडसा टाकतो. आता पुर्रा मसाला मी घेतो. तिखट लागेल रे श्याम्या. तिखटच आवडतं मले. कडक मा. May I come in sir?
खरे कवा शाळा भरली, तुम्ही इतके उशिरा काऊन आले?
लघवी गेलतो सर.
शाळा सुटेल होती तेव्हा काय केलं?
सर, माझ्याजवळ जास्त पोर उभे असले की मला लघवी नाही येत.
काऊन नळी पाणी मारत नाही तुई?
अहो मास्तर, मला लाज वाटती पोरामध्ये लघवी करायची.
लाज वाटल पोरगी का तू?
तो मास्तर, पोरा संग असा भेदभाव करू नये. पोराला लाज नाही वाटली पाहिजे, पोरानं रडलं नाही पाहिजे, पोरानं घाबरलं नाही पाहिजे, पोरानं घरात बसून आराम नाही केला पाहिजे, बाहेर जाऊन काम केलं पाहिजे. पोराला बी भावना आहे ना, दगड थोडी आहे आम्ही.
अरे मुलीचं दुःख तू मला नाही समजणार रे.
अहो सर, पोराचं दुःख कोणाला समजत नाही. मुलीचं दुःख पुस्तकातले वेळ राहतं आणि पोराचं दुःख भीतीवरले वेळ राहतं. गुप्त रोगी मिले बुध.
जास्त ज्ञानी नको बनू, बैस जाग्यावर.
श्याम्या, तुला कोणाची तरी नजर लागली वाटतं, म्हणून तो संग इतकं वाईट हो राहिलं. अरे नजर लहान लेकरा लागती, मले तर कोणत्या हरामखोराचा श्राप लागेले.
पोट्या हो, मले सांगा मोठं झाल्यावर कोणाला काय बनणं? कोपऱ्यातला तू तू सांग तुला काय बनणं?
मास्तर, मला मुंग्याचा बिझनेस करणे.
म्हणजे?
मले मुंग्या पाळणे आणि त्याला चोरी करायची ट्रेनिंग देणे. मग त्या मुंग्या लोकांच्या दुकानातून मला साखर, रवा, शेंगदाणे चोरून आणून द्या जाईन. मग मी त्या चोरीच्या मालाचा बिझनेस करा जाईन आणि मुंग्याला चोरी केल्यावर त्याच्यावर केस बी होणार नाही आणि त्याला कोणी जेलात बी टाकणार नाही. जेलात टाकलं तर त्या दरवाजा घालून पळून या जाईन.
तू कोरोनाच्या काळातच जायला पाहिजे होता रे.
अहो मास्तर, कोरोनाचा मोठा भाऊ HMPV virus बी मग काही वाकडं नाही करू शकला. आमर आहे मी.
शेजारचा तू, तुला काय बनणं मोठं झाल्यावर?
मास्तर, मला हेलिकॉप्टर ड्रायव्हर बनणे.
येड्या, हेलिकॉप्टर ड्रायव्हर नाही पायलट राहतो. काऊन बनणे तुला पायलट?
मला आमच्या पाहुण्याला हेलिकॉप्टर मध्ये बसवून शिव्या दे नाही.
तुला त्या ना धरून आणलं तर?
मी हेलिकॉप्टरच पलटी करून देईन.
मागच्या जन्मात काहीतरी पाप करला असेल तो पाहुणे ना, म्हणून त्याला या जन्मात तू भेटला. श्याम्या, तुला काय बनणं मोठं झाल्यावर?
मास्तर, मला देशाचा पंतप्रधान बनणे.
अरे वा, ही तर चांगली गोष्ट आहे. काय करसोन तू देशाचं पंतप्रधान झाल्यावर?
मी पंतप्रधान झाल्यावर सगळ्यात आधी मला एक ढवळा ड्रेस घेईन.
अरे अचानक भयानक फायदा व्हायला आवल्यात, देशासाठी काय करसोन तू?
मास्तर, मी इतक्या नोटा छापीन, भारतातली सगळी गरिबी दूर करीन.
येड्या, जास्त नोटा छापल्यानं गरिबी दूर नाही होत. 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा 5 लाखाला होईन.
मग मी आपल्या देशात दारू सस्ती करीन.
मी देवाला हीच प्रार्थना करतो, तू पंतप्रधान तर काय चपराशी बी नाही बनला पाहिजे. बैस खाली.
रावल्या, तुला काय बनणं मोठं झाल्यावर?
मास्तर, मला भिकारी बनणं.
भिकारी काऊन?
शाळा शिकून कोणाचं भलं झालं म्हणून मग होणार आहे. भारताची लोकसंख्या 144 करोड पेक्षा जास्त आहे. त्यातले 1-2% लोकांना कधी मला एक एक रुपया द्याला तरी वर्षाला 50-60 लाख रुपये कमवा जाईन मी. तुम्हाला जड राहीन मी.
अरे तुला इज्जत देईन का कोणी?
सर, इज्जत माणसांनी पैशाला राहती. मग खोटं वाटत असन तर सनी लिओनीला पा.
शकुंतला, तुला कोणती नोकरी करणे बेटा मोठं झाल्यावर?
सर, मी काय याला करू नोकरी? माझ्यासाठी कोणीतरी रात दिवस अभ्यास करत असन, लय मेहनत करत असन, माझ्यासारखी चांगली बायको भेटा म्हणून. कोण म्हणता ही चांगली आहे?
कोण आहे रे शानपणा करू लाग जास्त?
मास्तर, संडासला जाऊ का?
शाळेत काय साठी तर तू?
मी नाही येत, घरचे बळजबरी पाठवते मला.
सुट्टी उस्तर कुठेच नाही जायचं, बैस तिथंच. कोमल, तुला काय बनणं मोठं झाल्यावर?
सर, मला पायलट बनणे. आता आबाळात बी ऑक्सिजन वाजन रे भाऊ.
ए दलिंद्रिया, बळजबरी पैदा व्हायले कर तू. सांग कोमल, काऊन बनणे तुला पायलट?
सर, मला विमानानं स्वर्गात जाणं माझ्या आजीला भेटायला.
कोमल, तू मेंदूत पांगळी आहे का बेटा?
नाही सर.
अव जिपरे, स्वर्गात इमान तो बापान नेलतं का?
सर, तुम्ही आम्हाला पेपराचा टाइम टेबल देणार होते.
हा पोट्टे हो, उद्यापासून तुमचे पेपर सुरू राहिले. यावही तुमचा टाइम टेबल आहे. पोरी हो, आधी तुम्ही लिहून घ्या, मग पोराला द्या. मी बाहेरून येतो जरा.
मास्तर, तुम्ही अचानक हमला केला, आधी वॉर्निंग तर द्यायची, पेपर सुरू राहिले म्हणून.
तो अभ्यास नाही केला का?
मास्तर, इतिहास आहे आमचा. मागच्या बेंचवरची पोरं कधी अभ्यास नसते करत. बॅक बेंचर बोलते सबको कोलते.
तू फक्त नापास होय, मग मी बी भोंगळ करून कोलतो तुला. मग अभि माराचा इतिहास आहे.
लवकर लिहून घेते बाई, आता लय अभ्यास करणं पडन. एका रात्यात 24 घंटे अभ्यास करणार आहे मी आता. अय श्याम्या, घेना पोरी कोणती वही झाला असेल त्याच लिहून. मला लाज वाटते रे पोरीला बोलायची. लाज काय वाटायची, मर्दाय तू. अरे पोरीला बोलायला लागलं की धकधक होतं मले, आटकची झटके आली आणि होतं. इतकं गायबर सोन तर कसं होईन तू? लग्न झाल्यावर बायकोला बोलायला रोजान माणूस तुसोन का? बर म्हणतो, जय होईन जय maharashtra. भावा, म्हणता म्हणता जर मी मेलो ना तर माझ्या घरा शेजारच्या पिंकीला सांगजो मला तिला आवडती म्हणून, आणि माझ्या मायबापाला बी सांभाळसो. इतकं काय घाबरवाल तू, बिंदास म्हण. ए, ऐक ना. काय? ए भंगारवाले, लव्वा लोखंडवाले, मेंटल आहे का तू? ए जिपरे खरजुले, एवढ्या ॲटिट्यूड नको दाखवू. लग्न झाल्यावर पोराचं ढुंगणच धुणे तुला. एक नंबर, शामू बोलते सबको कोलते. थांब आता सरलेच नाव सांगते आणि उद्या माझ्या बापाला घेऊन येते शाळात. ए मला माफ कर, पोरीला बोलायची सवय नाही मला, काही बी निघतं माझ्या तोंडातून. श्याम्या, डोक्यात झाले का तू? तू सांगितलं नाही का पोरीला बोलताना मला धकधक होतं म्हणून?
विक्या, तो अभ्यास केला का पेपराचा? मिरदोस मांग बसणारे अभ्यास नसते करत, पुढच्याच पाहून कॉपी करत असते. आपण नाही पाहत याचं त्याच. म्हणजे तो अभ्यास केला? अरे कॉफी आणले म्या, लोकांच्या भरोश्यावर नाही बसायचं, आत्मनिर्भर बनायचं. राहुल, बकऱ्याच्या बिझनेस मध्ये बी चांगला फायदा होतो बर का. तो अभ्यास नाही करेल ना? तुला कसं समजलं? मला मालूम आहे, तू नापास झाल्यावर तुझ्या घरचे तुला बकऱ्याच घेऊन देणार आहे. मला फार टेन्शन आलं ग पेपराचं. अगं टेन्शन कशाला घेती, नापास झाली तर लग्नच लावून देतील.
पोट्टे हो, आज तुमचा इंग्रजीचा पेपर आहे.
मास्तर, मला लाज वाटते स्वतःवर. ज्या लोकांना आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं, आपण त्याचीच भाषा शिकू राहिलो.
अभ्यास नाही केला वाटतं पेपराचा, डोक्याहून गेला असन सगळं.
मास्तर, नापास झालो तर चालन, पण इंग्रजी भाषा शिकणार नाही.
तू तसा बी नापासच होणार आहे येड्या. उंदरी लागेल केसाच्या, फी दिली का तो पेपराची?
दिली हो मास्तर, सकाळीच ऑनलाईन प्रेग्नेंट केलं नाही का तुम्हाला?
प्रेग्नेंट केलं?
अहो फोन पे ना प्रेग्नेंट केलं ना.
अरे येड्या, प्रेग्नेंट नाही, पेमेंट राहतं ते. इंग्रज तो सारखे नमुन्यामुळे भारत सोडून गेले.
मास्तर, किती मार्काचा पेपर आहे?
तू टेन्शन न घेऊ, तुला 35च्या वर मार्क पडत नाही.
राहुल, मला पेपर दाखवसो ना. अरे मी नुसता दिसतो हुशार, पण मला कच ढ येत नाही.
पोराओ, हे पेपर घ्या आणि बिलगाली वालं.
अरे बाप, इतकी इंग्रजी तर माझ्या बापानं पाहिली नसन. सर, याच्यात एक लेटर लिहून ते कसं लिहायचं?
अरे बेटा, वरती कोपऱ्यात नाव लिहायचं, त्याच्या खाली सब्जेक्ट लिहायचा, मधात टॉपिक लिहायचा आणि शेवटी नाव लिहून सही करायची. सोपं आहे.
Okay sir. मास्तर, या इंग्लिश मध्ये जोड्या कशा लावायच्या?
अरे दलिंद्र्या, तितकं बी येत नाही तुले. मी शिकवा जातो होतो, लक्ष कुठे होतं? चुपचाप पेपर काढा कर.
तुम्हाला नाही येत तर नका सांगू ना. यो मास्तर पूर्वी सगळं सांगतो आणि आपण विचारलं तर रागात बोलतो. वन लेडी गोईंग इन भोपळा वाल्क भोपळ्या टुन्नुक टुन्नुक. अरे वा राहुल, तुला सगळ्या प्रश्नाची उत्तरं माहिती वाटतं. मला बी दाखव ना यार. अरे येड्या, म्हातारीची गोष्ट लिहू राहिलो मी. चाल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक.
पोराओ, आता काही दिवसात तुमचे पेपर संपन, मग तुमची शाळा पूर्ण होईन, मग तुम्ही सगळे आपापल्या ठिकाणी निघून जासान. पण जे मित्र तुमचे वर्गात बनले ते मित्र तुमच्या जिंदगीत कधीच बनणार नाही. आयुष्यात तुम्ही लय पैसा कमवसान, पण हे दिवस तुम्हाला कोटी रुपये देऊन बी वापस भेटणार नाही.
सर, मी किती बी मोठा झालो ना तरी तुम्हाला विसरणार नाही.
बाळा हो, तुमची शाळा पूर्ण झाल्यावर आयुष्य तुमची परीक्षा घ्यायला सुरुवात करन. कधी तुम्हाला पाडन, कधी तुम्हाला रडवण, कधी तुम्हाला हसवण, कधी तुमच्या वयापेक्षा जास्त दुःख देईन. आणि या सुखदुःखाच्या खेळात तुम्ही मला विसरून जासाल.
नाही सर, असं कधीच नाही होणार.
बाळा हो, वेळेबरोबर तुम्हाला बी बदलणं पडन, पण आयुष्यात कधी शाळेतला मित्र दिसला ना तर त्याला भेटा, त्याला बोला, कारण हे आयुष्य कधी संपन कोणाला माहित नाही.
माझ्याकडून काही चुकलं असन, मग एखादी गोष्ट कोणाला वाईट वाटली असन तर मला गुरु समजून माफ करा. गुरुचं कर्तव्य राहतं आपल्या विद्यार्थ्याला शिकवायचं. ह्या समाजात आई वडिलानंतर गुरुच असा व्यक्ती आहे ज्याला वाटतं आपल्या विद्यार्थ्यांना आपल्यापेक्षा पण मोठं व्हावं. गुरु रस्त्यासारखा राहतो, स्वतः कुठं जात नाही पण विद्यार्थ्याला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचवतो. माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि तुमच्या येणाऱ्या भविष्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
मोगैम्बो खुश हुआ.